अत्यंत काळा दिवस, हा दिवस का उगवला असं वाटतंय मनाला की ही 28 जानेवारी का उगवला, का उजाडला? कारण महाराष्ट्राला असणारा एक शिस्तप्रिय नेता, शब्दाला जागणारा नेता, सर्व समाजाला, सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारा आणि सर्वांना न्याय देणारा, सर्वांना प्रतिष्ठा प्राप्त करून देणारा एक नेता आणि अलीकडल्या राजकारणात खरं बोलणाऱ्यांची किंमत नाहीशी झाली किंवा खरी बोलणारी माणसं नाहीशी झाली, पण अशाही परिस्थितीत राजकारणात खरं बोलायचं धाडस, नैतिकता यांच्याकडे होती. हा नेता ज्यांनी माझ्यासारख्या एखाद्या अल्पसंख्याक समाजातल्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा फार मोठा न्याय देण्याची भूमिका घेतली आणि या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून केला. असे अनेक इतर समाजालाही न्याय देण्याचं काम अजितदादांनी केलं. ज्यांच्या जीवावर आणि ज्यांच्या ताकदीवर, ज्यांच्या वलयावर आम्ही सर्व कार्यकर्ते जगत होतो आणि समाजकार्य करत होतो, समाजात काही चांगल्या वाईट गोष्टींना आम्ही मदत करत होतो, वावरत होतो, तोच नेता आज आमच्यात राहिला नाही. त्यामुळं आम्ही सर्वजण पोरके झालो आहोत हे नक्की आहे. या पुढच्या काळात पक्षाची बांधणी, पक्षाचे नेतृत्व काय भूमिका गेली हे मला माहिती नाही, आज सांगता येणार नाही. पण अजित पवारसारखा एक प्रामाणिक सच्चा नेता या पुढच्या काळात कधीच राजकारणात दिसणार नाही हे मात्र नक्की आहे. कारण राजकारणात आपल्या फायद्यासाठी कधी खरं बोललो तर नुकसान होईल याची तमा न बाळगणारा, पण समाजापुढं खरं बोलणारा आणि खऱ्याने वागणारा असा एक नेता आज आमच्यातून निघून गेला, ज्याच्या नेतृत्वावर आम्ही आज जगत होतो किंवा समाजात वावरत होतो. या पुढच्या काळात असं नेतृत्व मिळेल नाही मिळेल हे भविष्य सांगेल. मात्र हे नक्की आहे की आज जी पोकळी जे छाया आमच्या डोक्यावरून निघून गेलेली आहे त्याचं भरपाई भविष्यात होईल नाही होईल हे मात्र नक्कीपणानं सांगता येणार नाही. पण अजितदादांच्या निधनामुळं महाराष्ट्रातलं नव्हे तर सर्वच घटकांचं, सर्व समाजाचं, राजकीय क्षेत्राचं विशेष करून फार मोठं नुकसान झालं आहे. परमेश्वराच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की अजितदादांच्या माघारी त्यांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र, त्यांना अपेक्षित असणारा समाज हा यापुढं निर्माण व्हावा आणि महाराष्ट्र सुखासमाधानानं जगावं, जो अजितदादांची संकल्पनेत होता, एवढीच परमेश्वर चरणी इच्छा आहे, आमची प्रार्थना आहे. अजितदादांना त्यांच्या आत्म्यास परमेश्वर पूर्णपणानं शांती देवो आणि त्यांच्या माघारी त्यांचे कुटुंबीय आणि राष्ट्रवादी कुटुंबीय या सर्वांना देखील सबुरी आणि तितक्याच धीटपणानं येणाऱ्या प्रसंगाला सामोरं देण्याची ताकद आणि शक्ती देवो, हीच या निमित्तानं माझी परमेश्वराकडं प्रार्थना आहे. तिकडे निघतोय, त्यांचे कुटुंबीयही पोचत आहेत थोड्या वेळात. बारामतीत आता पोचली असतील कदाचित. पोचल्यानंतर मग पुढलं नियोजन त्यांचे कुटुंबीय ठरवतील की पुढचा विधी किंवा काय, कुठं, किती वाजता कुठं करायचं याचं नियोजन ते करतील आणि त्यानुसार मग आपल्या सर्वांनाही त्या संबंधीची कल्पना देण्यात येईल.